लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठ्यांनी ओबीसी म्हणून कुणबीत जावं असा त्यांचा अन्वयार्थ आहे. मात्र आमचा अन्वयार्थ तसा नाही. सगळे मराठे त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत, त्याला काही तांत्रिक अडचणी आहेत. तुम्हाला ई डब्ल्यू एसमध्ये आठ पूर्णांक पन्नास टक्के आरक्षण होतं, ते तुम्ही सोडलं, परत दहा टक्के आरक्षण दिलं, पण त्यालाही नाही म्हणतात. आता अठ्ठावीस टक्के मराठा समाज आणि नऊ टक्के कुणबी समाज असे सदतीस टक्के मराठा समाजाला पन्नास टक्के ओबीसीतून एकोणीस टक्के आरक्षण कसे मिळणार? पाचशे तेरा जातींना बाहेर काढून कोणताच राजकीय पक्ष ओबीसीतून आरक्षण देण्याची हिंमत करू शकणार नसल्याची माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी दिलेली आहे. आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात एकशे पंचवीस वर्षांपूर्वी मराठा समाजाचा पगडा होता, तो आता राहिलेला नाही. तो पगडा परत कसा राहील यासाठी आत्मचिंतन आणि विचारांची गरज आहे. त्यामुळे समाजानं गर्दीचा उपयोग शक्तीत करावा. स्थानिक भूमिपुत्रांनी आरक्षणाच्या माध्यमातून नोकरीच्या मागे धावण्यापेक्षा उद्योग व्यवसायांकडे वळावे, असे प्रतिपादन देखील मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी यावेळी केलेले आहे.
तो राजकारणात असेल, सहकारामध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल, तो पगडा तसाच राहून त्याची अधिक गतीची प्रगती व्हावी याच्यासाठी आत्मचिंतनाची आवश्यकता असते, विचारमंथनाची आवश्यकता असते. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्व मान्यवर मंडळीकडनं आम्हाला थोडक्यामध्ये की आपल्याकडे कोणतं आव्हान आहे आणि आपण काय केलं पाहिजे हे जर समाजामध्ये गेलं तर समाज त्या दृष्टीने विचार करायला लागेल. शेवट एक लक्षात घ्या, आपण गर्दी किती जमवली तरी त्या गर्दीचं रूपांतर जोपर्यंत आपण शक्तीत करत नाही आणि ती शक्ती आपण इंजिनासारखी वापरत नसेल तर आपला स्पीड कमी होईल. त्यामुळं काळाच्या प्रवाहात या समाजाला सामाजिकदृष्ट्या अनेक आव्हानं निर्माण झालेली आहेत, आर्थिक आव्हानं निर्माण झाली आहेत, शैक्षणिक आव्हानं निर्माण झाली आहेत. अशा परिस्थितीमध्ये समाजातले जे दिग्गज लोक आहेत, ज्यांच्याकडे अनुभव आहे, ज्ञान आहे, आणि अशा सर्व लोकांनी एकत्र येऊन ती समाजाला बैठक घालून दिली पाहिजे, दिशा घालून दिली पाहिजे. तो आजच्या या परिसंवादाचा उद्देश आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सर्व मान्यवर मंडळींनी त्या बाबतीमध्ये आपली मतं व्यक्त करावी असं या ठिकाणी मी आवाहन करतो. धन्यवाद.
तसेच सेवानिवृत्त महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी तरुणांनी कॉर्पोरेट क्षेत्राकडे वळण्याची गरज आता निर्माण झालेली आहे असे प्रतिपादन केले.
या गोष्टीचं जेवढं महत्व आहे तितकं आपण मागे लागायचं.
मग आपल्याला इतर पर्याय काय आहे, तर कॉर्पोरेट सेक्टरकडे आता वळायला पाहिजे. आणि कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जर आपण बघितलं तर मग इंडस्ट्री ऑर्गनाईज आणि इनऑर्गनाईज हा जो लेबर सेक्टर आहे त्याला नियंत्रित करणारा जो कॉर्पोरेट सेक्टर आहे त्या सेक्टरकडे मराठा समाजातल्या मुलांनी वळायला पाहिजे. आणि आपण जेव्हा बघितलं आता ग्लोबल लेवलला मल्टीनॅशनल कंपन्यांचे जे काही सी ई ओ आहे ते अनेक आता महाराष्ट्रीयन म्हणण्यापेक्षा इंडियन आहे आणि मग ते जे जागतिक स्तरावरती नेतृत्व देऊ शकतात कॉर्पोरेट सेक्टरमध्ये एम एन सीकडे, तर आपल्या स्तरावरती आता आपल्याला प्रयत्न केले पाहिजे. आणि मग आपल्याकडे त्या कॉर्पोरेट सेक्टरला त्या नोकऱ्यामध्ये सामील होऊ शकतील अशा प्रकारचे मुलं तयार केले पाहिजे. त्यासाठी त्यांचे एज्युकेशन आणि त्यासाठीचे त्यांना मार्गदर्शन हे आपल्याला करावं लागेल. मग त्यातही आपण जेव्हा इंडस्ट्रियलायझेशन आणि या सर्व गोष्टी म्हणतो आणि त्यातल्या नोकऱ्यांची उपलब्धता बघतो, आता जे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे त्याच्यामध्ये किती नोकऱ्या शिल्लक राहतील हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून आता आपल्याला डायव्हर्सिफिकेशन करून इतर क्षेत्रामधल्या तरुणांना नोकऱ्यांकडे कसं वळवायचं याचाही आपल्याला विचार करावा लागेल.
एका पंचवीस सीटर बसमध्ये अगोदरच ऐंशी सीट बसलेले असतील, त्यात आणखीन तीस मराठी नेऊन बसवल्यास एकशे दहाचे मेरिट लागून इंटरनल मेरिटमध्ये तो बाहेर फेकला जाईल, त्यात चेंगराचेंगरी होईल अशी भीती देखील या सभेत कोंढरे यांनी व्यक्त केली आहे. राज्यात दरवर्षी एक हजार सहाशे पन्नास विद्यार्थी बाहेर पडतात, त्यांना नोकरी मिळत नाही. वर्ग तीन आणि चारच्या नोकऱ्यांचे कंत्राटीकरण झालेले आहे, सरकारी नोकरी मिळत नाही, मग मराठ्यांच्या हाती शेवटी जमीन उरते. राज्यात मराठा समाजाची सर्वाधिक लोकसंख्या नाशिकमध्ये आहे. ज्याप्रमाणे Mumbai, ठाणे, पुणे येथील समाज बांधवांनी जमिनींची विक्री केली, ती स्थिती नाशिकमध्ये होऊ नये यासाठी संघटनेच्या वतीनं पहिल्यांदाच नाशिकमध्ये महापरिसंवादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. समाजाचे अस्तित्व फक्त आरक्षणामुळे टिकत नाही, समाजाची आर्थिक आणि शैक्षणिक सत्तेतही कमांड पाहिजे, त्यात त्यांना स्थान मिळालं पाहिजे. मात्र दुर्दैवानं आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. त्यामुळे आमच्या संघटनेनं पुढाकार घेतला असून युवकांनी नवनवीन उद्योग व्यवसायाकडे वळण्याची गरज असल्याचं महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी म्हटलंय. संजय परमार, nashik news, Nashik.